नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण गहू आणि तांदळापासून कुरड्या करायला शिकणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजेच 1 वाटी गहू, अर्धा वाटी तांदूळ, चवीनुसार मीठ आणि डिंक, खायचा डिंक. डिंक छान बारीक करून घ्यायचा. गहू तांदूळ स्वच्छ धुवून 3 दिवस भिजत घालायचे आहे. तिसऱ्या दिवशी ते गहू तांदूळ पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून काढायचे आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चाळणीने किंवा कापडाने गाळून घ्यायचं आहे. असं गाढं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण आपल्याला एक रात्र तसेच ठेवून द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी वरील पाणी काढून घेऊन जे घट्ट असं मिश्रण आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ज्या वाटणे जेवढं मिश्रण तेवढंच आपल्याला पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलं की त्यात डिंक आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिश्रण हे हळूहळू टाकून एका हाताने मिश्रण टाकायचं आणि दुसऱ्या हाताने चमच्याने ते छान हळूहळू ढवळायचं, स्लोवर अगदी. मिश्रण छान शिजू द्यायचं आहे. हे शिजलेलं मिश्रण छान शिजून झालं की साच्यात टाकून त्याच्या कुरड्या तयार करून घ्यायच्या आहे. या कुरड्या आपल्याला 3 ते 4 दिवस छान उन्हात वाळवून घ्यायच्या आहे. बघा, अशा सुंदर कुरड्या तयार झालेल्या आहे. या कुरड्यात मी तुम्हाला पुढल्या सांड्यांच्या व्हिडिओ दाखवेल, त्या सांड्यांसोबत ह्या कुरड्या पण तळून दाखवणार आहे. त्या किती छान फुलतात ते तुम्ही बघा.